नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उडीद व मुगाच्या डाळीचे वडे खमंग व खुसखुशीत कसे बनवायचे हे बघणार आहोत. आपण उडदाच्या डाळीपासून मेदु वडे किंवा दही वडे बनवतो हे बघितलेलं आहे, पण आज मी उडदाच्या डाळीमध्ये बघा मुगाची डाळ ही बरोबरीने घालून हे वडे कसे बनवतात हे बघणार आहोत. मुगाच्या डाळीमुळे बघा अगदी खमंग आणि खुसखुशीत हे वडे बनतात. हे वडे आपण असेही नुसते खाऊ शकतो, खायला एकदम हे रुचकर लागतात. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूया. तर डाळ भिजवण्यासाठी बघा इथे एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण एक वाटी ही उडदाची डाळ घालून घेतलेली आहे बघा. त्यानंतर एक वाटीला थोडीशी कमी बघा मी इथे मुगाची डाळ घालून घेतलेली आहे आणि हे दोन्ही डाळी मिक्स करून याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे बघा. दोन्ही डाळी बघा मी एकाच वाटीने मोजून घेतलेली आहे. तुम्ही डाळीचे प्रमाण कमी अधिक करू शकतात. यानंतर बघा डाळ भिजेल इतकं पुरेसं पाणी घालून आपल्याला 5 ते 6 तास ही डाळ भिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 तासानंतर बघा ही डाळ अगदी अशी परफेक्ट भिजलेली आहे. हे वडे बनवण्यासाठी बघा इथे आपल्याला अशी डाळ 4 ते 5 तास भिजवलेली पाहिजे असे, जास्त भिजवलेली डाळ वापरायची नाहीये किंवा ही डाळ रात्रभर अशी भिजवायची नाहीये. डाळ जास्त भिजल्यामुळे बघा आपले वडे खूप तेल पितात आणि तेलकट होतात. त्यानंतर ही डाळ बघा आपल्याला एका चाळणीवरती 10 ते 12 मिनिटं अशी निथळत ठेवायची आहे, म्हणजे याच्यातलं पूर्ण पाणी असं निघून गेलं पाहिजे, नाहीतर याच्यामध्ये थोडं जरी पाणी राहिलं तरी आपलं मिश्रण हे पातळ होते आणि आपल्याला पाहिजे तसे वडे बनवता येत नाही. आता ह्या डाळीचं बघा पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊ. हे बघा इथे मी 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि बारीक केलेली कोथिंबीर घेतलेली आहे बघा, 1 चमचा जिरे घेतलेले आहे, 9-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर बघा इथे मी कढीपत्ता घेतले आहे 9-10 पाने. आता आपण याची थोडीशी पेस्ट करून घेऊ. बघा आपल्याला हे जास्त बारीक पण वाटायचं नाहीये, हलकंसं असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने असं हे बारीक वाटून तयार करून घेतलेलं आहे. आता आपण भिजवलेली डाळ वाटून घेऊ. हे बघा आता या डाळीचं सगळं पाणी इथे मी काढून घेतलेलं आहे आणि तिला आपण दळून घेऊया. हे बघा या पद्धतीने आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे बघा. याच्यामध्ये अशी अर्धी डाळ राहिली तरी चालते हे बघा, त्यामुळे आपले वडे असे कुरकुरीत होतात. हे बघा या पद्धतीने इथे मी सर्व डाळ आता वाटून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये तयार केलेलं वाटण हे बघा टाकून घेणार आहोत. आता हे वाटण पण याच्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हे बघा या वाटणामध्येच आता आपल्याला छोटा पाव चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर बघा अर्धा चमचा आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये. यामध्ये बघा की चिमूटभर थोडासा सोडा घालून घ्यायचा आहे. सोडा जास्त घालायचा नाही आहे, नाहीतर आपण वडे तेलात टाकल्यानंतर ते फुटू शकतात, त्यामुळे सोडा थोडासा कमी वापरायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे वडे बनवून घेऊ. हे बघा, आपण वडे तयार करण्यासाठी आता याच्यावरती म्हणजे पळीवरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे बघा, आणि थोडासा असा या मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे बघा, आणि याच्यावरती ठेवायचा आहे बघा असा, आणि त्याला मध्ये थोडंसं असं गोल करायचं आहे. हे बघा असं ह्या पद्धतीने. हे बघा, इथे मी कढईमध्ये तेल अगोदरच तापायला ठेवलं होतं. तेल जास्त गरमही करायचं नाही आणि जास्त थंड पण ठेवायचं नाही, असं मध्यम गरम करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये बघा हा तयार करून घेतलेला वडा असा अलगद सोडायचा आहे बघा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून ही वडे तळायचे आहे बघा, नाहीतर वडे हे बाहेरून तळले जातील पण आतून हे कच्चे राहतील. हे बघा, या वड्याला 1-1.5 मिनिट असा हात लावायचा नाहीये, नंतर अलगद असा उलटून घ्यायचा आहे बघा. हे बघा, एकदम असा मस्त क्रिस्पी वडा झालेला आहे आपला. हा वडा बघा अगदी खुसखुशीत होतोच, पण दिसायला बघा कसा हा वरून खडबडीत दिसतो. तर बघा, मी एक दुसरी पद्धत शेअर करणार आहे. त्यासाठी बघा आपल्याला एक अशी कडक पिशवी घ्यायची आहे बघा, आणि पिशवी आतून कापडाने स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. पिशवी घेताना शक्यतो ही कडकच घ्यायची आहे आणि बघा हिला खालून थोडंसं कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर पहिला थोडासा तेल लावून घ्यायचा आहे आणि परफेक्ट असा हा वडा बनवायचा आहे बघा. पिशवीमुळे अगदी सहज शेप येतो बघा या वड्याला, कुठेही हात भरवायची आपल्याला इथे गरज नाहीये. आणि अलगद बघा असा सोडायचा आहे, अगदी सहज सुटतो बघा. गॅसची फ्लेम बघा ही मीडियम ठेवून सगळे वडे आपल्याला असेच बनवून तळून घ्यायचे आहे. आपण तळण्यासाठी बघा किती तेल घेतलेलं आहे त्याप्रमाणेच आपण हे वडे टाकून घ्यायचे आहे. जास्त या तेलामध्ये वड्यांची गर्दी करायची नाहीये, नाहीतर बघा हे वडे व्यवस्थित पाहिजे तसे हे तळले जाणार नाहीत.
अगदी कुठेही हात न भरवता अगदी पटपट तयार करून होतात हे बघा या पद्धतीने हे वडे. वडे तेलात टाकल्यानंतर बघा सुरुवातीला 1-1.5 मिनिट यांना अजिबात हलवायचं नाहीये, नाहीतर हे वडे तेलात फुटू शकतात. हे मिक्स डाळीचे वडे बनवताना बघा काही टिप्स लक्षात ठेवायचे आहे. सुरुवातीलाच म्हणजे डाळी 5 ते 6 तासापेक्षा जास्त भिजवायच्या नाहीये. त्यानंतर डाळीतलं सर्व पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्यामुळे मिश्रण अगदी असं कोरडं राहील आणि वड्यांना पाहिजे तसा शेप देता येईल आणि वडे जास्त तेलकटही होणार नाही. वडे तळताना खूप हाय फ्लेमवरती किंवा खूप लो फ्लेमवर हे वडे तळू नका, म्हणजे मीडियम फ्लेमवरतीच हे वडे तळायचे आहे. हे बघा अगदी असं मस्त रंगावर हे वडे तळले गेलेले आहे, तुम्ही बघू शकतात. आता हे सर्व वडे आपण असेच तळून घेऊया. हे बघा सर्व वडे इथे मस्त असे तळून झालेले आहे. एक तुम्हाला मी तोडून दाखवते बघा, अगदी परफेक्ट तळले गेले आहे बघा हे वडे आणि मध्ये बघा एकदम असे खुसखुशीत झालेले आहे. वडे बनवण्याची मी 2 पद्धती सांगितलं आहे, तर कोणती पद्धत तुम्हाला आवडली आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
उडीद व मूग डाळीच्या वड्यांची रेसिपी कशी झाली आहे, आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.